मेष राशी. कायदेशीर बाबी सोडविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. वैवाहिक समस्या सोडविल्या जातील. पालक तुमचे मनोबल वाढवतील. तुम्ही सामाजिक कार्यात सहभागी होऊ शकता. वृषभ राशी. व्यवसायात तुम्हाला काही अडचणी येतील. मित्र किंवा नातेवाईकांकडून तुम्हाला फायदा होणार आहे. लोक तुमच्या बोलण्याला महत्त्व देणार नाहीत. खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी बॉसची भीती असेल. महिलांसाठी दिवस खूप चांगला आहे. मिथुन राशी. आज तुमच्या कुटुंबाची व स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. पार्ट्या आणि पिकनिकला जाणे टाळा. तुम्ही मित्रांसोबत गंभीर विषयांवर चर्चा कराल. आज तुम्ही अनावश्यक भांडणे सोडवू शकाल. व्यवसायात विक्री वाढल्याने आनंदी असाल. कर्क राशी. व्यापारी उरलेले सामान विक्रीसाठी काढू शकतात. अचानक प्रवास करावा लागू शकतो. नोकरीत तुम्हाला कनिष्ठांकडून लाभ मिळतील. तुमचा जोडीदार तुमचे मनोबल वाढवेल. राजकारणातील गोंधळ दूर होईल. सिंह राशी. प्रशासनातील लोक त्यांच्या निर्णयांमुळे प्रसिद्ध होतील. आजारी लोकांचे आरोग्य आज सुधारेल. आवश्यक कामे वेळेवर पूर्ण होतील. मुले अभ्यासात खूप चांगली कामगिरी करतील. वाहन चालविताना आज काळजी घ्या. कन्या राशी. वैवाहिक जीवन आनंदी राहील. तुम्हाला मुलांची काळजी वाटेल. तुमच्या प्रियकरापासून काहीही लपवू नका. संशोधन कार्यात तुम्हाला चांगले यश मिळेल. महत्त्वाच्या व्यावसायिक निर्णयांमध्ये चुका होऊ शकतात. तूळ राशी. तुमचे विचार प्रियजनांसोबत शेअर करू शकता. एकाच वेळी अनेक कामे करू नका. कामाच्या ठिकाणी तुमचा आदर वाढेल. अनावश्यक पैसे खर्च करावे लागू शकतात. धार्मिक प्रवासाला जाण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी. उत्पन्नाचे नवीन स्रोत विकसित होतील. तुमच्या जवळच्या लोकांकडून चांगली बातमी मिळेल. तुम्हाला भौतिक सुखसोयी मिळतील. तुमची कायमस्वरूपी संपत्ती वाढेल. आळस सोडून कामाकडे अधिक लक्ष दिले पाहिजे. धनुराशी. विद्यार्थ्यांनी त्यांच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करावे. गाडी चालविताना काळजी घ्यावी. नकारात्मक लोकांची संगत टाळावी. कामाच्या ठिकाणी तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. अधिकाऱ्यांच्या सल्ल्याचा तुम्हाला फायदा होईल.
मकर राशी. कामाशी संबंधित समस्या सोडविल्या जातील. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. जास्त विचार केल्यामुळे डोकेदुखी होऊ शकते. मार्केटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करा. मोठे काम पूर्ण केल्याने तुम्हाला आनंद होईल. कुंभ राशी. जोडीदाराच्या आरोग्याबद्दल चिंता राहील. तुम्ही नवीन कामाची योजना आखू शकता. अपेक्षित काम वेळेवर पूर्ण न झाल्यामुळे दुःखी असाल. धार्मिक कामावर पैसे खर्च होतील. सहकाऱ्यांमध्ये परस्पर तणाव निर्माण होऊ शकतो. मीन राशी. सामाजिक प्रतिष्ठा वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमची कार्यशैली सुधारण्याचा प्रयत्न कराल. मुलांच्या भविष्याबद्दलच्या चिंता दूर होतील. औषध व्यापाऱ्यांना मोठा फायदा होऊ शकतो. तुमच्या सासरच्या लोकांकडून तुम्हाला मान मिळेल.